AHILYANAGAR जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने फुलशेतीचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या कामरगाव येथील फुलशेतीचे नुकसान झाले असून यामध्ये प्रामुख्याने झेंडू, अष्टर, शेवंती या फुलांचे नुकसान झाले असून नवरात्र उत्सव काळात दसरा व दिवाळी यांमध्ये झेंडू, अष्टर, शेवंती या फुलांना मोठी मागणी असते, परंतु झालेल्या अतिवृष्टीने फुले जळून गेली आहेत. फुले काळी पडली असल्या कारणाने या फुलांना बाजारामध्ये भाव नसून फुलांचे भाव घसरल्याने शेतकरी हतबल झाला आहे. अक्षरशः शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचं शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं. फुलशेती असणाऱ्या सुनील कातोरे, बबन कातोरे व विजय जाधव या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
गेल्या आठवड्याभरापासून पावसाने जे आहे सगळ्या राज्यभरात थैमान घातलेलं आहे. या थैमानामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आपण आज सध्या अहिल्यानगर तालुक्यामध्ये आहोत. तालुक्यामध्ये देखील मोठ्या पावसामुळे जे आहे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झाल्याचं पाहायला मिळतं. सध्या आपण एका फुलबागेच्या शेतीमध्ये आहोत. अ, फुलाची शेती देखील या सततच्या पावसामुळे अ, जे आहे ती खराब झाल्याचं पाहायला मिळतं. आता सध्या सणासुदीचा काळ आहे. या सणासुदीच्या काळात देखील आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे झेंडूचे फूल जे आहे पूर्णपणे पाण्याने अ, काळवंडलेलं आहे, सगळं खराब झालेलं आहे. अशा पद्धतीने सगळ्याच अ, शेत फुलांची जी शेती आहे ती अ, खराब झाल्याचं पाहायला मिळतं. या फुलांमध्ये सध्या अजूनही अ, जे आहे पाणी अ, आहे. या पा फुलांना आपण आता काढलं अ, तर अजूनही यामध्ये सगळं पा पाणी अ, दिसून येतं. त्याच्यामुळं अ, शेतकरी सध्या चिंतेत आहे की अ, सणासुदीच्या काळामध्ये अ, फुल जे आहे हातातोंडाशी आलेलं ते उत्पन्न आहे ते सगळं गेलेलं आहे. अ, शेतकरी आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, काका, काय परिस्थिती झालेली आहे फुलांची?
फुलाची इतकी बेकार परिस्थिती झाली की हे सगळं फळ आमचं जळून गेलेलं आहे पावसापुळामुळे.
हं.
आणि जी प फुलाला मार्केट पाहिजे नव्हतं नाही, पावसाने खराब झालेलं आहे एकदम. आज दहा रुपये किलो सगळं टिकत नाही खराब झाल्यामुळं. आम्हाला सरकारची एवढीच विनंती की आमचा मोबदला आम्हाला द्यावा.
अ, किती एकर होतं तुमचं, किती क्षेत्र होतं, काय अ, काय त्याला लागवड केलेली होती, कोणते कोणते फुलं लावलेले होते आणि अ, क- कधी लावलेले होते आणि आता हे अ, क- काढणी झालेली होती का याची?
एक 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 एकर क्षेत्र होतं आमचं. शेवंत नाही ना, काढणी झालीच नव्हती, मार्च महिन्यात लावले होते, त्याच्यामुळं ती सगळेच पावसाने जळून गेलेले आहेत.
हं. हं.
तर सरकारला एवढीच विनंती आहे की आमचे जी काय जी मोबदला देणार तुम्ही ते व्यवस्थित द्यावा आम्हाला.
हं.
सगळं जळून गेलेलं आहे. आणि तलाठी भाऊसाहेबांना सांगा का प्रत्यक्षात येणे आणि पंचनामा करून जा. आपल्याकडे काय मोठा मोबाईल नाही आहे, काही नाही, आपल्याला जमत बी नाही, त्याच्यामुळे स्वतः प्रत्यक्ष करून, नाही तर किंवा आम्ही सांगितलं त्याप्रमाणे करा, तुम्ही या, तुमचा पंचनामा तुम्ही करून घ्या.
हं.
पंचनाम्याला आले होते का?
नाही आले अजून.
अ, सगळ्या शेतामध्ये पाणी आहे, अजूनही खाली पाणी दिसतंय.
हो. हो,
अ, अजूनही अ, तलाठी किंवा कोणी अधिकारी आलेले नाही?
आलेच नाही अजून, आलेच नाही. त्यांना आम्ही सांगितलं तरी पण आले नाही. ते म्हणले थांबा अजून. आता कवर थांबायचं, पीक जर कवर थांबायचं, ते सगळं जळून गेलं तर कवर थांबायचं आम्ही.
काय मागणी करेल?
आता जी समज काय देतील सरकार त्याच्यावरती. हे बघा तुम्ही कसं झाले ते पाणी गळतं याच्यातून, काय त्याचा उपयोग आहे काहीतरी? हं? कर्ज काढून लावलेले शेतीत फुलं लावले आपण, कलम आणले आणि ते जर असं झालं काय करायचं आम्ही? हं?
अ, कर्ज काढलेलं आहे, कितीचं कर्ज काढलं?
हो, ते पन्नास हजार रुपये कर्ज काढलं मी ही लागवड करायला. काय?
नक्कीच अजून काही शेतकरी आहेत. अ, अ, दादा, काय होतं शेतीमध्ये लावलेलं होतं, आज काय परिस्थिती त्याची?
आता शेव शेतीमध्ये शेवंती, झेंडू असे सगळे मिश्र पिकं आहेत. पण हे लावलं कधी आता चार पाच महिन्यांना पाणी घालायचे आणि आज जे, अं, रकमेला माल आलाय. आता नवरात्र, दसरा याच्यामध्ये पैसे होते, दोनशे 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 अडीचशे रुपये भाव भेटतोय. पण आता ह्यावेळेस काय झाले, याला दहा आणि पंधरा रुपयांनी कोणी विचारत नाही. जर मार्केटला जर नाही विकलं तर आम्हाला ते डोक्यावर गटर घेऊन बाहेर नेऊन टाकावं लागते, म्हणजे पैसे वसूल होत नाही. तर आमची मायबाप सरकारला एकच विनंती आहे, चला आमचे फुलं ते गेले जातात, फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला काय मदत जातील ती योग्य मदत आम्हाला द्या. त्यासाठी कुठल्या निकषात आम्हाला बसू नका. कसा निकष म्हणजे तुम्ही त्याची नोंद केली पाहिजे. नोंद आता ते ही पीक पाणी नोंद जर करायला लागलं तर ती नोंद तर होत नाही आमच्याने. आमच्याकडे अँड्रॉइड मोबाईलचा काही गड असतो, काही गड नसतो, त्याच्यावरती रेंज असती नसती. त्यासाठी तलाठी वगैरे ते पंचनाम्याला जर आली तर त्यांनी आमची योग्य नोंद करून आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी शासनामध्ये भेटली पाहिजे.
अ, पीक नोंदणीचं केलेलं होतं का? पीक पाणीचं नोंदणी केलेली होती? काय अडचणी येत आहे ते सरकारने ते अट टाकलेली आहे, काय सरकारला मागणी करा?
हां, तर पीक पाण्याची नोंद केली त्यांनी. जर तुम्हाला हे पाहिजे, तुम्हाला पीक विमा पाहिजे तर ती पीक विमे म्हणजे याची नोंद केली पाहिजे, ऑनलाईन नोंद. पण ही ऑनलाईन नोंद आपली येत नाही. तलाठी साहेबांना जर विचारलं ते म्हणते तुमच्या शेतात जाऊन तुमच्या मोबाईल तुम्ही करा, तर आपल्याला ती करता येत नाही. काही समजा मोबाईल जर अँड्रॉइड नसेल किंवा एखादा मोबाईल अँड्रॉइड असला पण त्याला रेंज नाही आहे किंवा नेट बॅलन्स नाही आहे असू किंवा ती इंग्लिशमध्ये आलं त्याला कळत नाही, शेतकऱ्याला सगळ्याला कळलं असं नाही. तर आमचा निकष असायला हवा शेतकऱ्यांनी शासनाने, तर तलाट्याला ते आदेश द्यायला पाहिजे तर तुम्ही त्याची ऑनलाईन नोंद लावून घ्या. एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी नाही.
नक्कीच जे आहे अ, नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, अ, तरी देखील सरकार मदत करते, परंतु जे अटी आणि श- शर्ती टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं शेतकरी पुढं पुन्हा एकदा कुठेतरी अ, चिंतेत आलेला आहे. अनेक क्लिष्ट ज्या शर्ती आहेत त्याच्यामुळं शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात येत आहेत. त्यामुळे सरकारने देखील या अटी अ, शर्ती आणि अटी ज्या आहेत त्या लवकरात लवकर अजून अ, सोयीस्कर कराव्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.